नुकतेच महाराष्ट्रात झालेल्या अ, विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती आलेले आहेत. अ, काही पत्रकार मंडळी आपल्या सोबत आहे आणि जे निकाल आले आहेत त्यामध्ये महायुतीला दोनशे एकतीसच्या वर जागा मिळालेल्या आहेत. विरोधकांचं असं म्हणणं आहे की हा निकाल त्यांना अनपेक्षित वाटतो. आपल्यासोबत काही पत्रकार मंडळी यांनी ग्राउंड लेवलवर काम केलेलं आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत वाशिम जिल्ह्यातील तिन्ही विधानसभामध्ये जे अ, निकाल आहे त्याबद्दल. अ, सांगा ॲक्च्युअली दादा, जे विरोधकांचं असं म्हणणं आहे की जे निकाल आलेला आहे महायुतीला इतक्या भरघोस जागा मिळालेल्या आहे, त्यांना हा निकाल अनपेक्षित वाटतो, तुम्ही काय म्हणाल?
साहजिक आहे त्यांना हा निकाल अनपेक्षित वाटणं, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं मेहनत घेतली आ- आगामी लोकसभेमध्ये, परंतु त्या पद्धतीनं त्यांना त्या निकालाची जे अपेक्षित उत्तर होतं ते मिळालं नाही. परंतु महायुतीने या निवडणुकीमध्ये ज्या दोनशे एकतीसच्या वर्त ज्या उमेदवारी निवडून सीटा लढून आणल्या आणि त्यांचा स्ट्राईक रेट बघितला असता तर वाजवी आहे की त्यांना जे यश आलेलं आहे ते निश्चितच त्यांचं यश आहे. परंतु यामागे भरपूर कारणं आहे. यामध्ये जर लाडली बहिणा झाली आणि यामध्ये जे वंचित Factor जे आहे, यामध्ये जे मागच्या लोकसभेला जे झाले होतं त्याचा हा इम्पॅक्ट मला असं वाटतो की यामध्ये जो महायुतीला फायदा झालेला आहे. कारण आपल्या कारंजा मानोरा मतदारसंघातला जर विचार केला असता तर लोकसभेला ज्या पद्धतीनं अं, ज्या पद्धतीनं संजय देशमुख यांना उमेदवारी येऊन मतं जास्त मिळाले, परंतु यावेळेस मात्र जे देशमुखांना मतं मिळाले होते खासकर त्यामध्ये मुस्लिम, वंचित, जे काही बौद्ध समाजाचे मतदान असू द्या किंवा मराठा समाजाचे मतदान, परंतु यावेळेस तिन्ही समाजातले मतदान हे विभक्त झाले असल्यामुळे याचा फायदा निश्चित महायुतीला झालेला आहे.
आपल्या कारंजा म- मानोरा विधानसभा क्षेत्रात अ, ज्या उमेदवार म्हणजे विजय झालेले आहेत साई ढाके, या स्वर्गीय प्रकाश ढाके यांच्या पत्नी आहेत आणि स्वर्गीय प्रकाश ढाके हे राष्ट्रवादीचे आमदार होते. नेमका ऐन वेळेस त्यांना तिकीट मिळालेलं आहे, तरी त्यांनी म्हणजे विजय अ, काबीज के म्हणजे विजय प्राप्त केला आहे. त्या त्यामागचं नेमकं कारण काय असू शकतो?
यामागं मला असं वाटतं की यावेळेस जी भाजपची लाट होती आणि त्या भाजपच्या लाटेचा निश्चितच यांना फायदा झाला, माझं असं वैयक्तिक मत आहे. आणि यासोबतच प्रकाशदादा ढाके यांनी केलेले मागचे जे काम आहे याचा सुद्धा सहितांना यामध्ये फायदा झाला असं मला वाटतं.
अ, यांचं असं म्हणणं आहे की जे स्वर्गीय प्रकाश ढाके होते यांनी कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्रात विकास कार्य केलेलं होतं. पण अ, दादा, मागच्या दहा वर्षापासून अ, स्वर्गीय अ, जे आपले राजेंद्र पाटणी आहे ते आमदार होते भ- भाजपाच्या सीटवर, मग त्यांनी विकास कार्य केल्याबद्दल अ, केलं असेल असं तुम्हाला काय वाटतं का?
निश्चितच निश्चितच राजेंद्र पाटणी अं, कारंजा मानोरा लोकसभा अं, विधानसभा मतदारसंघाचे दोनदा सलग नेतृत्व केलं. त्यांनी पण अं, कारंजा आणि मानोरा अशा दोन्ही तालुक्यात भरपूर विकास कामं केले. परंतु यावेळेस त्यांना ती जागा भाजपनं राखली, परंतु त्यांच्या मुलाने अपेक्षित त्यांना उमेदवारी होती न मिळता त्यांना दुसऱ्या पक्षाकडून उमेदवारी मिळाली. तर त्यांचं कार्यसुद्धा भाजपनंच, भाजपच्या तिकिटीवरच ते लढले होते पहिले. ते कार्य म्हणजेच भाजपचं कार्य आहे आणि त्याचा फायदासुद्धा या सईताईंना झाला असं मला सुद्धा वाटते.
जे आपले पाटणी साहेब होते ते मागील दहा वर्षापासून भाजपा त्यांनी एक आपल्या या कारंजा आणि मानोरा विधानसभात एक वर्चस्व म्हणजे स्थापित केलं होतं, तरी पक्षानं त्यांचा जो म्हणजे कार्यकाळ न पाहता त्यांच्या मुलाला तिकीट दिलं नाही. एका हिशोबाने त्यांच्यावर अन्याय झाला नाही वाटत नाही?
बिलकुल बिलकुल. माझं स्पष्ट मत आहे की त्यांनी जसे त्यांचे वडील राजेंद्र पाटणी यांचं निधन झालं त्याच्याबरोबर त्यांनी कामाला सुरुवात केली. मतदारसंघामध्ये पूर्ण मतदारसंघ त्यांना पिंजून काढला, त्या दृष्टीने त्यांनी तयारीसुद्धा केली आणि ऐनवेळी दुसऱ्या उमेदवाराला तिकीट देण्यात आली. त्यांची तयारी असल्यामुळे ते दुसऱ्या पक्षाकडे गेले, तर त्यांच्यावर निश्चितच अन्याय झाला. आज जर यदा कदाचित त्यांना भाजपची उमेदवारी मिळाली असती तर कारंजाचा आमदार मला तरी वाटते की नायक पाटणी राहिले असते.
आपल्या वाशिम जिल्ह्यात जे तीन विधानसभा आहेत, मतदारांना कोणता मुद्दा लक्षात घेऊन म्हणजे मतदान केलं असेल, आपल्याला काय वाटतं?
मतदारांनी कोणता मत मुद्दा लक्षात घेऊन काम म्हणजे मतदान केलं हे म्हटल्यापेक्षा मला असं वाटतं की यावेळेस मतदारांमध्ये मताच्या संदर्भानं तुष्टीकरण करण्यात भाजप यशस्वी झाली, त्याचा फायदा भाजप मला झाला. एकूणच जिल्ह्यामध्ये जे वातावरण तिन्ही मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर कारंजा मत मतदारसंघाचा आपण विचार केला असता M I M factor, Vanchit factor आणि दादांचे समर्थक असं एकूण जर पाहिलं तर सईताईंच्या यशामागचं हे गमक असू शकते. आणि त्याचसोबत सोबत वाशिम मतदारसंघ जर घेतला तर वाशिम मतदारसंघातले डॉक्टर देवडे हे आधी वंचितचे, आता महायुतीचे, आपला महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे खोळे. आता काय झालं की डॉक्टर देवडेच्या संदर्भात सगळं वातावरण असताना सुद्धा ऐन वेळेवर जात प्रकरण पुढे आले आणि त्याच्यामुळे त्यांना त्याचा फटका बसला असावा किंवा. आणि ग्राउंड रिपोर्टवर आपण पत्रकार म्हणून जेव्हा पाहतो तर सगळीकडे महायु महाविकास आघाडीची चर्चा होती. मात्र महाविकास आघाडीच्या ठिकाणी महायुतीला आलेलं यश अनेक लोकांच्या पचनी पडत नाही आहे. त्याचे कारण वेगवेगळे असू शकतात. आता या मतदारसंघाच्या संदर्भानं विचार केला तर एका अर्थी आपल्याला मताचं विभाजन, तुष्टीकरण विभाजन दिसते आहे, पण काही अर्थानं देशातल्या अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की याच्या मागचे ई व्ही एम फॅक्टर सुद्धा आहे, असे अनेक मतं आहेत. तर आपण जर पाहिलं तर ग्राउंड रिपोर्टवर लोकांनी मतं महाविकास आघाडीला भरपूर भरभरून केल्याचं लोक सांगतायत, पण त्या प्रमाणात महाविकास आघाडीची माणसं आलेली नाहीत. ही याच्या मागचं गमक काय असेल हे पत्रकार म्हणून अजूनही आपल्याला सांगता येणार नाही किंवा त्या संदर्भानं चर्चा होते आहे. काही काही प्रमाणात तुष्टीकरण हेच एक कारण असलं पाहिजे. मतां मतदारांनी आपापल्या हिशोबानं ज्या पक्षाचं काम आहे त्याच पक्षाला मतदान केलीत, एरवी असं दुसरं काही वाटत नाही.
वाशिम जिल्ह्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांच्या दोन सभा झाल्या होत्या, एक पोहरादेवीला आणि एक वाशिममध्ये.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आपल्या वाशिम जिल्ह्यात आले, त्यांनी दोन सभा झाल्यात. त्यात एक त्यांचा एक उत्तर प्रदेशमध्ये म्हटलेलं एक विधान बटेंगे तो कटेंगे हा त्यांनी इथं पण म्हणजे दोन वेळा म्हणजे पोहरादेवीला पण ते तोच उद्गार काढला काढला आणि वाशिमला काढला, त्याचा काही फायदा महायुतीला झाला असं वाटतं का?
एकंदर सर्व्हिस तर जर विचार केला वाशिम जिल्ह्याच्या मतदारसंघाचा तर आपण जसं बोललेत की योगीजी आले होते, फडणवीस साहेबजी आलेत आणि बटेंगे तो कटेंगे, त्याचबरोबर त्यांचं एक आणखीन वाक्य होतं की एक रहेंगे तो सेफ रहेंगे आणि लाडकी बहीण या वाक्यांचा इफेक्ट झालाच आहे. आणि दुसरं असं की त्यांचं एक सूक्ष्म नियोजन राहते आणि सूक्ष्म नियोजनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष मतदारापर्यंत त्यांच्या भावना, योजना, कारण त्यांनी एक अनुभव घेतला होता की लोकसभेमध्ये त्यांच्या सीट कमी आल्यात, ते का कमी आल्यात आणि आपल्याला वाढता कशा येईल, पण त्यांना या जी संधी मिळाली दोन ते तीन महिन्याची, ती संधीमध्ये त्यांनी सोनं केलं आणि त्या माध्यमातूनच योगीजींच्या जे वक्तव्य आहेत, ज्यांच्या सभा आहेत, वाशिम जिल्ह्यातच नाही म्हणत तर मी अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा योगीजींच्या सभा झाल्या आणि त्या ठिकाणी सुद्धा आपला रिझल्ट पाहायला मिळते. नक्कीच महाराष्ट्रामध्ये योगीजी आलेत तर त्यामुळे सुद्धा लोक म्हणतात की खरे किंगमेकर, तर मला वाटते महाराष्ट्राची भाजपची सत्ता उपलब्ध करून देण्यासाठी योगीजी ही महाराष्ट्रासाठी किंगमेकरच ठरले आहेत.
आता हे तीन मतलब आम नवीन आमदार आपल्या नवीन तर म्हणता येईल कारण झनक साहेब रिपीट झालेले आहेत आणि दोन नवीन आमदार वाशिम जिल्ह्याला आलेले आहेत. या तिन्ही आमदार जे आहे आले आहेत ते आता वाशिम जिल्ह्याचा किंवा आपल्या मतदारसंघाचा काय विकास करतील किंवा कोणता विकास राहिलेला आहे की त्यांनी करावा?
नक्कीच झनक साहेबांना जुना अनुभव आहे, नवीन आलेले श्याम खोडे साहेब आहेत, नव्याने आलेल्या सईताई डहाके आहेत. हे तिन्ही आमदार जे आहेत ते विकासाच्या दृष्टीने विचार करणारे आहेत. सर्वप्रथम हे तिन्ही आमदार जेव्हा निवडून आल्यानंतर काही चर्चा झाली तर त्यांनी सांगितलं की आपला वाशिम जिल्हा आकांक्षित जिल्हा आहे आणि सर्वप्रथम आपण आकांक्षित जिल्ह्यामधून बाहेर निघूया आणि याच्यासाठी जर काही करता येत असेल तर नक्कीच ते सामाजिक संघटनेशी हितगुज करणार आहेत. आणि शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीच्या बॅकलॉगमध्ये आकांक्षित जिल्हा वाशिम जिल्हा आला होता, तो बाहेर कसा निघेल यासाठी ते प्रयत्न करतील. आणि मला आशा आहे की या ठिकाणी राजकारण बाजूने ठेवून हे तिन्ही आमदार एकत्र येतील आणि वाशिम जिल्हा हे सर्व सुंदर रोजगाराच्या निर्मितीने असो किंवा वेगवेगळ्या उद्योगाच्या निर्माणी असो किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात असो, समृद्धी हायवेचा खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला कसा फायदा होईल या संदर्भात ते नक्कीच तिन्ही आमदार यशस्वी काम करतील अशी आशा आहे.
जे भरघोस मतलब मतं मतलब सीटा आपल्या महाराष्ट्रात महायुतीला मिळालेल्या आहे, आपल्याला काय वाटतं नेमकं याच्या मागचं कारण काय असू शकतो?
याच्या मागचं कारण असं आहे की लोकसभामध्ये नाही का यांना पहिले यश मिळाला नव्हता एवढा, जे जसं यश मिळालं पाहिजे तसं यश मिळालं नव्हतं लोकसभेत. त्यानंतर त्याने नाही का उर्वरित जे पाच सहा महिने राहिले होते त्या महिने त्यावेळेस त्यांनी काहीतरी योजना नाही का अंमलात आणली, जसं लाडली बहीण आहे आणि श्रावणबाळ योजना, हे दुसरी दो, दोन तीन योजना आहेत, त्या योजना आणल्या, त्याच्यामुळे नाही का याचा फायदा याने झालेला आहे महायुती.
जे आपला कारंजा मतदारसंघ आहेत यात एम एमची एक एंट्री झाली होती यावेळेस. एम एममध्ये जे युसुफ पुंजानी होते त्यांनी एक प्रवेश केला आणि त्यांना तिकीट पण मिळालं होतं. पण युसुफ पुंजानी यांनी याच्या अगोदर दोन निवडणुका लढलेल्या आहेत, एक वंचितवर आणि एक आपल्या बसपावर, तेव्हा त्यांना मतदान चाळीस हजारच्या वर होता. यावेळेस त्यांना मतदान तीसच्या जवळपास आहे. काय म्हणाल?
यावेळेस नाही का कारंजा म- मानोरा मतदारसंघामध्ये एम I am हा पहिल्याच पहिल्यांदाच निवडणूक लढली आहे. वंचितची आणि जे बसपाची आहे याच्या अगोदर त्यांनी लढलेल्या होत्या निवडणुका, पण या यंदा ते पहिल्यांदाच ते तिथं आले आणि यांनी समाज हे हे जे समाज समाजा समा सामाजिक जे समाज आहे ते समाज एक एकच समाजाला मतदान करते. एम आय एमले मुस्लिम समाजाचं मतदान झालेलं आहे असं वाटते. त्यामुळे नाही का युसुफ पुंजानीला कमी यश मिळाले.
नाही, मग मुस्लिम समाज तुम्ही म्हणता की मतदान करतो फक्त अ, यांना एम एमला, मग अ, आपल्या कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्रात मुस्लिम मतदारांची संख्या तर नेम- क- कमीत कमी जवळपास साठ हजारच्या म- म्हणजे जवळपास आहे, तरी त्यांना तीस हजार मिळाले, मग बाकी तीस हजार कुठे गेले?
हे जे आहेत काही लोक जे आहेत ते म- म्हणजे लोक नाही का विचार करतात एम आय एमले यश भेटणं एका समाजाच्या भरोशावर कोणतेही आमदार होऊ शकत नाही, हे सगळं लोकांना माहीत आहे. एका समाजाच्या भरोशावर कोणी आमदार होऊ शकत नाही. जरांगे पाटीलनं माघार घेतली, मग एवढा मोठा मराठा समाज अ, जवळ असून त्यांना निवडणुकीपासून माघ- माघार घेतली. तर एका समाजाच्यामुळे त्याला माहीत होता की बा एका समाजाच्यामुळे कोणी आमदार बनू शकत नाही, म्हणून त्यांना माघार घेतली होती. म्हणून एका समाजाच्या भरोशा आमदार होऊ शकत नाही असं मला वाटतं.
अ, यांचं असं म्हणणं आहे की एका समाजाच्या भरोश्यावर आमदार होऊ शकत नाही. अ, दादा मला सांगा, अ, आपल्या वाशिम जिल्ह्याला पालकमंत्री स्थानिक पाहिजे अशी लोकांमध्ये चर्चा आहे. मागील पंधरा वर्षापासून स्थानिक आमदाराला किंवा अ, त्याला एक मंत्रिपद पालकत्व भेटलं नाही. यावेळेस जनतेमध्ये चर्चा आहे का स्थानिक आमदाराला पालकमंत्रीपद भेटावं, आपण काय म्हणाल?
वाजवी आहे. वाशिम जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पालकमंत्री भेटणं हे गरजेचं आहे, कारण कारंजा, मानोरा, वाशिम, रिसोड हा आपला वाशिम जिल्हा आकर्षित जिल्हा असून याचा जर खरा विकास करायचा असेल तर स्थानिक पालकमंत्री भेटणं गरजेचं असते. परंतु वरील ज्या कॅबिनेट मंत्री असू द्या त्यांच्याकडे हा दर्जा दिलेला असतो, परंतु आपल्या जवळपासचा जर मंत्री झाला तर संजूभाऊ राठोड यांनी आपल्या याचे प्रतिनिधित्व सांभाळले, परंतु ज्या पद्धतीने आपला विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने अद्यापपर्यंत विकास झाला नसल्यामुळे स्थानिक पालकमंत्री असणं गरजेचे आहे.
अ, आपल्या व- म- दादांनी सांगितलं आहे का अ, मुस्लिम समाज फक्त एम आय एमला वोट करतो आणि असं विरोधकामध्ये एक चर्चा असते का एम I am ही भाजपाची बी टीम आहे. मग आपल्या कारंजा मानोरा विधानसभात हा विधान सिद्ध होतोय का?
असं बोलल्या जाते की अ, भाजपची एम I am हे बी टीम आहे, पण मला असं वाटत नाही की ते बी टीम आहे म्हणून. एम I am नेहमी मुस्लिमांना, मुस्लिम वोटांनाच अ, आकर्षित करण्यात आलेलं आहे. तर साहजिक आहे ते पक्षाला, त्याच पक्षाला मुस्लिमांचे जास्त वोट जातात. कदाचित याच कारणामुळे इथे युसुफ पुंजानी यांना मत थोडे मागील अ, निवडणुकीच्या तुलनेत कमी मिळाले. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत अ, इतर समाज जसे वन अ, दलित समाज अ, जुळलेला होता. अ, यावेळेस स्पेशल त्यांनी एम आय एमची तिकीट घेतल्यामुळे त्यांचं मतदानाची टक्केवारी, मतदानाचं जे मताधिक्य आहे घटलेलं आहे असं मला स्पष्ट म्हणायचं आहे.
आपल्या वाशिम जिल्ह्यात रिसोड मतदारसंघ हा चर्चेत होता, कारण भावना गवळी यांनी यावेळेस एंट्री घेतली होती, त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता अ, महायुतीकडून, पण त्यांना अपयश आलेलं आहे.
त्याचा मागचं नेमकं कारण म्हणजे काय असू शकतो? म्हणजे मराठा मतदान त्यांना मिळाले नाही किंवा अमित झनक यांचा विकास कार्य काय असू शकते?
आपण जर पाहिलं तर रिसोड मतदारसंघामध्ये अमित झनक यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे. जातीय समीकरणं जर पाहिली तर अमित झनक ज्या घाटोळे पाटील समाजातून येतात त्या समाजाची मतं आणि त्या समाजाला असलेला राजकीय अवेअरनेस हे एक प्रमुख कारण आहे. सोबत आता भावना गवळींच्या सभेला पंकजाताई यांनी सभा घेतली. पंकजाताईंनी सभेमध्ये स्पष्ट उल्लेख केला की जे लोक भगवान बाबा आणि गोपीनाथ मुंडे यांना मानतात त्यांना आपण मतदान करावं आणि झनक घराण्याचं आणि गोपीनाथ मुंडे यांचं अतिशय सख्य होतं, त्याच्यामुळे वंजारी समाजाची जी तीस बत्तीस हजार मतं आहेत त्या मतावर भावना आपल्या पंकजाताईंच्या बोलण्याचा प्रभाव पडला असावा. ती मतं सुद्धा मला असं वाटतं की
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की भावना गवळीसाठी पंकजा मुंडे आले होते प्रचार करण्यासाठी, त्याचा फायदा अमित झनक यांना झाला.
असंच दिसते आहे. सभेमधून पंकजाताईंनी डायरेक्टली भावनाताईंचा प्रचार करत असताना भावनाताईंनाच मतं करा असं कुठेही सांगितलेलं नाही आहे. भावनाताईंना पंकजाताईंनी हे सांगितलं की जे लोक भगवान बाबा आणि गोपीनाथ मुंडे यांना मानतात त्या त्याच उमेदवाराला आपण निवडून दिले पाहिजे. आणि गोपीनाथ मुंडेचं आणि आपल्या झनक घराण्याचं अतिशय शक्य शक्य होतं, त्याचा परिणाम झाला असू शकते असं मला वाटते.
बंजारा समाजात महायज्ञ आणि हवन म्हणजे पूजा करण्यात आली का devendra fadnavis यांना मुख्यमंत्री महाराष्ट्राचा हा पद मिळावं आणि भावना गवळी जे समर्थक आहेत त्यांनी पण महा बालाजीकडे साकडे टाकले की त्यांना म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde झाले पाहिजे. हे महायुतीमध्ये एक रस्सीखेच वाटते किंवा एक लोकांचा एक हे प्रयत्न वाटतो की आपला कॅन्डिडेट मुख्यमंत्री झाला पाहिजे?
निकालाच्या दिवशी जसजसे आकडे वाढत होते तसे दोनशेच्या वर जसे आकडे गेले तसे लोकांनी बिनधास्त श्वास सोडले की आता काही टेन्शन नाही, आता मुख्यमंत्री फिक्स आहेत. परंतु नंतरच दोन तासानंतर लोकांच्या चुईमुंग्या सुटल्या आणि उदर वाढले आणि दोन दिवस त्यांचे कसे गेले माहीत पण नाही पडले की मुख्यमंत्री कोण. परंतु कालच रात्री झालेल्या अमित शहा साहेब आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये जी बैठक झाली, ज्यामध्ये सन्माननीय अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे हे अमित शहांना भेटले आणि त्यांनी त्याच्यामधून मार्ग काढला आहे आणि देवेंद्र फडणवीसांचं नाव फायनल झालं आहे. त्यामुळे या, या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी क्लिअर झालं असेल. आता राहिला प्रत्येका प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की बा माझा व्यक्ती मुख्यमंत्री व्हावा म्हणून जे जे होते ते ते प्रत्येकजण करत असतात आणि त्याच्यातून आशीर्वाद आहे. आणि मला वाटते की पोहरादेवी या ठिकाणी devendra fadnavis यांच्या संकल्पनेतून खूप काही साकारता आलं आणि पोहरादेवीचा आशीर्वादच देवेंद्र फडणवीसांना मिळाला असं म्हणायला काही हरकत नाही.
मागच्या जी सरकार होती म्हणजे दहा वर्षाआधी किंवा पंधरा वर्षाआधी त्यांनी पण महिलासाठी काही योजना आणलेल्या आहेत, पण लाडकी बहीण योजना ही फार यशस्वी ठरली आणि त्याचा परिणाम किंवा त्याचा म्हणजे फळ महायुतीला भेटलं असं म्हणणं आहे.
शंभर टक्के मी सांगू शकतो की लाडकी बहीण योजनेचा फायदा यांना भेटलाच. मागच्या सरकारने सुद्धा योजना आणल्यात, फक्त मागचं सरकार आणि या सरकारमध्ये एवढाच फरक आहे की योजना आणल्यानंतर त्या फक्त जी आर पुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत, तर महायुतीच्या सरकारने, eknath shinde साहेबांच्या सरकारने जी योजना आणल्यात त्या योजना महाराष्ट्रातल्या शेवटच्या गावामध्ये, ज्या गावाची लोकसंख्या साठ असेल अशाही गावात त्या योजनेचा जी आर पोहोचला पाहिजे आणि त्या योजनेचा लाभ कसा घेता येईल हे त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी त्यांनी जे जाळं पसरवलं वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थेचं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचं, त्या योजना समजून सांगितलं लोकांना आणि त्या लोकांना योजना समजून सांगितल्यामुळे त्या लोकांनी त्या योजनेचा फायदा घेतला, त्याचाच हा इफेक्ट आहे. कारण आपण जी आर काढतो आणि जी आरचा अर्थ जर लोकांना समजला नाही तर त्या योजनेचा फायदा होत नसतो. पण eknath shinde साहेबांनी योजना काढल्यानंतर त्या शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचतील यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्याचाच फायदा त्यांना दोनशे पार. त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा मला आठवते की उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर जेव्हा त्यांनी सरकार बनवलं तेव्हा त्यांचं विधान भवनामधलं एक भाषण आहे की बुवा एकशे पंधरा त्यांचे आणि माझे पन्नास असे मिळून तर आम्ही यांना निवडून आणूच, पण त्याहीपेक्षा मी दोनशे करेल आणि नाही केलं तर त्यांनी विरोधकांनी प्रश्न केला होता. एक सेकंद ते थांबले होते, नंतर सांगितलं शेती करेल, गावाकडे जाईल. पण आता त्यांच्या त्या कामामुळे त्यांना ते शेती करायचा गावाकडे जायचा प्रश्न नाही, कारण त्यांनी जसे दोनशे पार बोलले होते तसे दोनशे पार आणले. परत यानंतर शासनाने ज्या योजना आणल्यात या पाच वर्षामध्ये आणतील त्यासुद्धा अशाच पद्धतीने ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना शंभर टक्के यशस्वी केल्या त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या सौर ऊर्जेच्या असेल, रोजगारांच्या योजना असतील त्यासुद्धा तेवढ्याच ताकदीने शेवटच्या माणसापर्यंत पोहोचाव्या हीच अपेक्षा नवीन सरकारकडून.
महायुतीची जी लाडली बहीण योजना ती फार यशस्वी ठरलेली आहे असं यांचं म्हणणं आहे, कारण ती योजना कानाकोपऱ्यात महायुती म्हणजे लोकांपर्यंत पोहोचू शकली आणि त्याचा लाभ लोकांना मिळालेला आहे. हे होते आपल्या वाशिम जिल्ह्यातील पत्रकार मंडळी, यांनी आपले मत आपल्या समोर मांडलेले आहेत. जका खान, वाशिम, Mumbai Tak.